नमस्कार. अच्छा, कधी असं होतं का की आपण एखाद्या पार्टीत किंवा नवीन ठिकाणी जातो, बोलायची तर खूप इच्छा असते, पण तो पहिला शब्दच तोंडातून फुटत नाही. मनात एकदम विचारांचं काहूर माजलेलं असतं की अरे काय बोलू, कसं बोलू? आज आपण आहे ना बरोबर याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. चला तर मग या स्रोताच्या आधारे बघूया की संवाद साधण्याची ही कला आपण सोपी कशी करू शकतो.
जरा विचार करून बघा, आपले अगदी जवळचे मित्र, आपले सहकारी, इतकंच काय आपले जोडीदारसुद्धा, हे सगळेजण कधी ना कधी आपल्यासाठी अनोळखीच होते, नाही का? मग त्यांच्याशी आपलं नातं कसं जुळलं? फक्त एका साध्या संवादाने. एका छोट्याशा हायने सुरू झालेला प्रवास बघा कुठपर्यंत पोचू शकतो. ही फक्त त्याची एक छोटीशी आठवण आहे.
ही कल्पनाच किती सुंदर आहे, नाही का? म्हणजे प्रत्येक संभाषण हा एक नवीन दुवा आहे, एक नवीन कनेक्शन. आपण जितक्या जास्त लोकांशी बोलू ना, तितकं आपल्या स्वतःचं एक वर्ल्ड वाईड वेब मोठं आणि मजबूत होत जातं. खरं तर प्रत्येक अनोळखी चेहरा म्हणजे एक नवीन जग आपल्याशी जोडून घेण्याची एक संधी असते. तर मग सगळ्यात मोठी अडचण नेमकी कुठे येते? बरोबर, तो पहिला शब्द तोंडातून काढण्यात. मनात एक धाकधूक असते, थोडी भीती वाटते, पण खरंच घाबरण्यासारखं काही आहे का? चला, या भीतीलाच आपण पहिला प्रश्न विचारूया.
खरं आहे की नाही? म्हणजे वाईटात वाईट काय होणार आहे? समोरची व्यक्ती आपल्याशी बोलणार नाही. अरे पण ते तर आत्ताही नाहीच बोलत आहेत. म्हणजे आपल्याकडे गमावण्यासारखं तर काहीच नाहीये, पण मिळवण्यासारखं खूप काही आहे. कदाचित एक नवीन ओळख, एक नवीन मित्र किंवा कोण जाणे एक अविस्मरणीय अनुभवसुद्धा.
म्हणूनच पहिली पायरी एकदम सोपी आहे. जास्त विचारच करायचा नाही. कुठलं भारी वाक्य वापरू, काय बोलू याचा अजिबात ताण घ्यायचा नाही. फक्त एक साधा हाय किंवा नमस्कार म्हणा. पण हे म्हणताना चेहऱ्यावर एक मोठं आणि अगदी मनापासून आलेलं हसू असू द्या. आपली ऊर्जा समोरच्यापर्यंत पोहोचली ना की संवादाचा दरवाजा आपोआप उघडतो.
ठीक आहे, तर आता समजा आपण हाय म्हणून संवादाचा दरवाजा उघडलाय, पण आता पुढे काय? म्हणजे त्या संभाषणाला फक्त वरवरचं न ठेवता त्याला अधिक खोल आणि अर्थपूर्ण कसं बनवायचं? चला तर त्यासाठीच्या 6 जबरदस्त युक्त्या पाहूया.
कसे आहात? या प्रश्नाचं उत्तर अगदी ठरलेलं असतं, मी ठीक आहे. आणि संभाषण तिथेच फुल स्टॉप. त्याऐवजी असे प्रश्न विचारा ना जे समोरच्या व्यक्तीला विचार करायला लावतील, त्यांच्या आठवणींना उजाळा देतील. म्हणजे असं काहीतरी, तुमच्या नावाचा अर्थ काय आहे? किंवा तुम्हाला आठवतंय का ह्या शहरातला तुमचा पहिला दिवस कसा होता? असे प्रश्न विचारून बघा आणि मग बघा गप्पा कशा रंगतात ते.
हे ऐकायला जरा गमतीशीर वाटेल, पण हे खरं आहे. ही गोष्ट आहे एका पाकिस्तानी टॅक्सी ड्रायव्हरची. लेखिकेने त्यांना सहजच विचारलं, तुमच्या नावामागची गोष्ट काय आहे? आणि काय सांगू, त्या एका प्रश्नावरून गप्पा इतक्या रंगल्या, इतक्या रंगल्या की शेवटी त्या ड्रायव्हरने आपल्या मुलासाठी थेट लेखिकेला लग्नाची मागणीच घातली. म्हणजे मुद्दा हा आहे की एक खरा, मनापासून विचारलेला प्रश्न नात्यांना असं काही अनपेक्षित वळण देऊ शकतो.
दोन अनोळखी व्यक्तींमध्ये जेव्हा एखादा समान धागा सापडतो ना, तेव्हा त्यांच्यातलं अंतर असं क्षणात कमी होतं. मग तो धागा कुठलाही असू शकतो. कदाचित आपण एकाच शहरातून आलो आहोत किंवा आपल्याला दोघांनाही क्रिकेट आवडतो. हा तो मी सुद्धा किंवा अरे हो ना वाला क्षण असतो, जो दोन व्यक्तींना एकत्र आणतो.
हे वाक्य खरं तर संभाषणाचं सगळं सार सांगून जातं. शब्दांपेक्षा भावना जास्त लक्षात राहतात. आणि समोरच्या व्यक्तीला चांगलं वाटायला लावण्याचा एक सगळ्यात सोपा मार्ग कोणता असेल, तर तो म्हणजे त्यांचं कौतुक करणं. पण कसं? चला तेच पाहूया.
गंमत अशी आहे की काही लोकांना, विशेषतः जे खूप यशस्वी किंवा सुंदर असतात, त्यांना छान, मस्त, अप्रतिम अशा कौतुकांची इतकी सवय झालेली असते की त्यांच्यावर त्याचा काहीच परिणाम होत नाही. याला कौतुक प्रतिकारशक्ती असं म्हणतात. म्हणून अशा वरवरच्या कौतुकाऐवजी काहीतरी वेगळं आणि नेमकं कौतुक करा. उदाहरणार्थ असं म्हणता येईल की तुमची बोलण्याची पद्धत खरंच खूप प्रभावी आहे किंवा तुम्ही ज्या प्रकारे सगळ्यांना सांभाळून घेता ना, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे.
प्रत्येकाला आपलं मत मांडायला आवडतं, हे अगदी खरंय. जेव्हा आपण एखाद्याला त्यांचं मत विचारतो, तेव्हा आपण नकळतपणे त्यांना महत्त्व देत असतो. तुम्ही नुकत्याच पाहिलेल्या सिनेमाबद्दल काय वाटलं किंवा या विषयावर तुमचं काय मत आहे, असं एखादा साधा प्रश्नसुद्धा संभाषणाला एक नवी दिशा देऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो संवाद एकतर्फी न राहता दुतर्फा बनतो.
आणि हो, जेव्हा समोरची व्यक्ती आपलं मत मांडत असेल, तेव्हा फक्त आपलं पुढचं उत्तर तयार करण्याच्या घाईत ऐकू नका. ते काय म्हणत आहेत हे समजून घेण्यासाठी ऐका. त्यांच्या शब्दांमागच्या भावना समजून घेण्यासाठी ऐका. खरं संभाषण इथेच दडलेलं आहे.
आजच्या या धावपळीच्या आणि सततच्या नोटिफिकेशन्सच्या जगात एखाद्याला आपलं पूर्ण लक्ष देणं ही खरं तर सगळ्यात मोठी भेट आहे. जेव्हा आपण कोणाशी बोलत असू, तेव्हा आपला फोन बाजूला ठेवा. त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोला. आपलं 100% लक्ष त्यांच्याकडे आहे हे त्यांना जाणू द्या. आणि विश्वास ठेवा, हीच खरी जादू आहे.
आणि ही आहे शेवटची पण अत्यंत प्रभावी युक्ती. लोकांबद्दलचे छोटे छोटे तपशील लक्षात ठेवा. आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं नाव. जेव्हा आपण पुढच्या वेळी भेटल्यावर त्यांचं नाव घेऊन बोलाल किंवा त्यांनी आधी सांगितलेली एखादी गोष्ट लक्षात ठेवून काही विचाराल, तेव्हा त्यांना खूप खास वाटतं. हेच तर दाखवून देतं की आपण त्यांचं बोलणं अगदी मनापासून ऐकलं होतं. फक्त नावांमध्ये गोंधळ करू नका, म्हणजे झालं.
तर या होत्या त्या सात युक्त्या, ज्या आपल्याला कोणाशीही अगदी सहज संवाद साधायला मदत करतील. पण एक मिनिट, हे सगळं का करायचंय? याचं उत्तर आहे ना, एका खूप सुंदर कल्पनेत दडलेलं आहे. विचार करा की हे जग म्हणजे खूप मोठं ग्रंथालय आहे.
खरंच, प्रत्येक व्यक्ती, माझ्यावर विश्वास ठेवा, एक खूप चांगलं पुस्तक आहे. आपण काही त्या पुस्तकाची छोटी संक्षिप्त आवृत्ती नाही, आपण सगळे संपूर्ण मानवी कथा आहोत. आपण अनेकदा लोकांना त्यांच्या दिसण्यावरून किंवा त्यांच्या सोशल मीडिया प्रोफाईलवरून पारखतो, पण प्रत्येक व्यक्ती आतून एक संपूर्ण पुस्तक असते, त्यांच्या स्वतःच्या कथा, अनुभव, दुःख आणि आनंदाने भरलेलं. आणि आपण
तर मग प्रश्न हाच आहे की या ग्रंथालय नावाच्या मोठ्या जगात आपण काय करणार आहोत? फक्त पुस्तकांची मुखपृष्ठ बघून पुढे निघून जाणार? की थोडी हिंमत करून एखादं पुस्तक उचलणार, त्याचं पहिलं पान उघडून ती अद्भुत कथा वाचायला सुरुवात करणार? निवड आपली आहे.